वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
Beed उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील वाहन निरीक्षकासह खाजगी एजंट एसीबीच्या जाळ्यात. लाच घेतल्याप्रकरणी वाहने निरीक्षकास अटक, सर्वत्र खळबळ. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बीड येथील वाहन निरीक्षक रविकिरण भड यांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बक्षू आमिर शेख यांनी लाच संबंधित तक्रार सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये दाखल केली होती. आज शेवटी दिनांक वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्या विरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. तसेच लाच गोळा करणारा खाजगी व्यक्ती प्रवीण गायकवाड यालाही अटक केली आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बीड येथील लाचखोरी जगजाहीर आहे, परंतु याबाबत कोणी रीतसर तक्रार करत नव्हते. परंतु सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बक्षू आमिर शेख यांनी या संदर्भात पाठपुरावा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. सप्टेंबर दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार बावीसपर्यंत पाठपुरावा करून आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी सकाळी आठ वाजता बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात एफ आय आर नंबर सव्वीसनुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. वाहन निरीक्षक आणि खाजगी एजंट यांनी वाहनाची तपासणी करून वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र देण्यासाठी दोन हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बीड येथील वाहन निरीक्षक रविकिरण भड व त्याची लाच गोळा करणारा खाजगी व्यक्ती प्रवीण गायकवाड या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक डॉक्टर राहुल खाडे, उपाधीक्षक भरत राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रवींद्र परदेशी व त्यांच्या सहकार्यांनी अटक केली आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बक्षू आमिर शेख यांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासह इतर विभागाच्या हप्तेखोरीविरोधात वरिष्ठांकडे तक्रार दाखल केलेली आहे. R S T C news network, Beed.